मंडळी, दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांच्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता. कारण होतं अमोल मिटकरींनी मनसे प्रमुख राज ठाकरेंवर केलेली टीका. नंतर अमोल मिटकरी यांनी पोलीस प्रशासनासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील प्रश्न उपस्थित केले. हा मुद्दा चांगलाच गाजला, कारण हल्ला झाल्यानंतर मनसे पदाधिकारी जय मालोकर यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची बातमी समोर आली होती. पण हा राडा संपतो ना संपतो तेच काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार jitendra awhad यांच्यावरती हल्ला करून त्यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली. त्यानंतर ठाण्यात बराच राडा झाला. मग हा हल्ला नेमका कुणी केला आणि का केला? हल्ल्यानंतर आव्हाडांची प्रतिक्रिया काय होती? जाणून घेऊयात या राड्याची संपूर्ण स्टोरी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, jitendra awhad हे कायमच आपल्या विधानांमुळे चर्चेत असतात. अशातच अलीकडच्या काळात त्यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे त्यांच्यावरती हा हल्ला केला गेला. मंडळी, रविवारी चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी sambhaji raje chatrapati यांनी विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात चलो विशालगड मोहीम राबवत शिवप्रेमी आणि त्यांच्या समर्थकांना हाक दिली होती. या त्यांच्या आवाहनामुळे असंख्य कार्यकर्ते तिथं जमा झाले होते. दरम्यान उपस्थित पोलिसांनी कार्यकर्त्यांना गडावर जाऊ न दिल्यामुळं मोर्चेकरी पायथ्याला असलेल्या गजापूर या गावाकडे वळाले. मात्र त्या ठिकाणी आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झालं. गजापूर गावामध्ये घरांवरती दगडफेक झाली. घरासमोर लावलेल्या दुचाकी, चारचाकी वाहनांची तोडफोड केली गेली. यामध्ये एका घराला आग देखील लावण्यात आली. या आंदोलनाला हिंसक वळण लागल्यामुळे सुमारे चारशे ते पाचशे संशयितांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. यातल्या काही संशयितांना अटक देखील करण्यात आली. नंतर कोल्हापूरचे खासदार आणि sambhaji raje chatrapati यांचे वडील शाहू छत्रपती यांनी सुद्धा या घटनेचा निषेध व्यक्त केला. याबद्दल त्यांनी एक पत्रक जारी केलं. त्यात ते म्हणतायत की विशाळगड इथलं अतिक्रमण हटवण्याच्या निमित्तानं झालेला हिंसाचार आमच्या मनाला प्रचंड वेदना देणार आहे. राजश्री छत्रपती shahu maharaj यांच्या कोल्हापुरात अशी घटना घडली हे क्लेशदायी आहे. संभाजीराजेंनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली, परंतु त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे हिंसाचार झाला, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. शिवाय कोणताही दुजाभाव न करता विशाळगडावरील अतिक्रमणे काढून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी प्रशासनाकडे केली. याबद्दल sambhaji raje chatrapati यांना विचारलं असता त्यांनी आपण शाहू महाराजांनी व्यक्त केलेल्या निषेधाचा व त्यांच्या भूमिकेचा स्वीकार करतो, परंतु त्यांनी माझी भूमिका काय होती हे सुद्धा खासदार म्हणून प्रशासनाला सांगावे अशी विनंती सुद्धा त्यांनी केली. दरम्यान हे प्रकरण न्यायालयात गेलं असताना उच्च न्यायालयानं त्या प्रकरणाची गंभीर दखल घेत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना पोलीस प्रशासन काय करत होतं असा सवाल उपस्थित केला. सोबतच सप्टेंबर पर्यंत विशाळगड परिसरातील बांधकामावर कारवाई न करण्याचे आदेश सुद्धा उच्च न्यायालयाने यावेळी दिलेले आहेत. मंडळी, या सर्व प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी भाष्य करत sambhaji raje chatrapati यांच्यावरती टीका केली होती. विशाळगडावर जे काही झालं त्याला कारणीभूत sambhaji raje chatrapati आहेत. शाहू महाराजांच्या घराण्यातला माणूस असे विधान करतो की ज्यामुळं दंगल उसळते, तो शाहू महाराजांच्या घराण्यातील असूच शकत नाही.
त्यामुळे त्यांना छत्रपती कुणी म्हणावं याचा विचार झाला पाहिजे, असा आरोप करत आव्हाडांनी sambhaji raje chatrapati यांच्यावरती टीका केली होती. त्यामुळे संभाजीराजे छत्रपतींच्या कार्यकर्त्यांमध्ये आव्हाडांविषयी नाराजी व राग होता. काल आव्हाड ठाण्याला जात असताना रस्त्यात तीन चार जण त्यांच्या गाडीकडे धावले. त्यांच्या हातात काठ्या आणि दगड होते. शिवाजी महाराजांच्या घोषणा देत त्यांनी आव्हाडांच्या गाडीवर काठ्या आणि दगड मारायला सुरुवात केली. यात आव्हाडांच्या गाडीची काच सुद्धा फुटली. पुढे त्यांनी आव्हाडांची गाडी अडवण्याचा प्रयत्न सुद्धा केला, परंतु आव्हाड तिथून थेट आपल्या निवासस्थानी पोहोचले. निवासस्थानी पोहोचताच आव्हाडांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आव्हाड म्हणाले, तीन जणांनी आज माझ्या गाडीवर हल्ला केलाय. मी अशा भ्याड हल्ल्यांना घाबरणारा नाही. मी विशाळगडाबाबत बोललो कारण छत्रपती shahu maharaj आंनी समतेचा जो वारसा दिलाय तो संभाजीराजेंनी पुढे न्यायला पाहिजे होता, पण त्यांनी केवळ बोलघेवडेपणा केला. आतापर्यंत तुम्हाला आदरार्थी बोलत होतो, पण आता मी बोलण्यासाठी मोकळा आहे. ही लढाई विचारांची आहे, पण तुम्ही ज्या विचारांवर जात आहात ते shahu maharaj आंचे विचारच नव्हते. हे तुमच्या वडिलांचे सुद्धा विचार नाहीत. मंडळी, आव्हाडांवर केलेल्या या हल्ल्याची जबाबदारी स्वराज संघटनेनं घेतल्याची माहिती मिळते. या प्रकरणी मुंबईमधून एकाला ताब्यात घेतले. स्वराज संघटनेचे सरचिटणीस धनंजय जाधव आणि अंकुश कदम यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी जितेंद्र आव्हाडांच्या निवासस्थानाबरोबर सुरक्षा वाढवण्यात आली. आता हे प्रकरण पुढे कोणतं वळण घेतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. बाकी मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. तसेच अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी Carry On Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.